आंबेडकरनगर येथील संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूलमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त पहिली ते नववीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रकाशराव सोनवणे व काँग्रेसचे उत्तमराव दनके व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक सोनवणे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार व महिलांसाठी केलेल्या कायद्याबद्दल सविस्तर माहिती दिली.
इंदिरा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी धनके साहेब हे गेल्या पंचवीस वर्षापासून दर एक मेला पहिली ते नववी पर्यंत जे उत्तीर्ण झालेले आहेत गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान सत्कार करतात. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजचा दिवस बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी खूप काही करून दिलेलं आहे. जिथं कामगाराला बारा तास काम करावं लागत होतं ते आठ तास केलेले आहेत. महिलांना प्रसूती रजेचा कालावधी, कामावर असताना एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना नोकरी, त्याचबरोबर दवाखान्यामध्ये मोफत अशा सुविधा एस I तर्फे मिळाल्या पाहिजेत, बाबासाहेबांनी दिलेलं देण आहे.